नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण एक सुंदर आणि गोड अभिनेत्री मयुरी देशमुखबद्दल जाणून घेत आहोत. मयुरी देशमुखचा जन्म 3 सप्टेंबर 1992 रोजी धुळे, महाराष्ट्र येथे झालेला आहे. ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातील असून तिच्या वडिलांचं नाव प्रभाकर देशमुख तर आईचं नाव हेमा देशमुख असं आहे. तिला दोन भाऊ असून त्यांचं नाव अनुप आणि कुणाल असं आहे. वडिलांच्या सरकारी नोकरीमुळे तिने पुणे, नांदेड, मुंबई, विशाखापट्टणम इत्यादी ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. तिचं शालेय शिक्षण विशाखापट्टणम येथील ऋषी विद्यालय गुरुकुलम आणि देशातील विविध शाळांमधून पूर्ण झालं. त्यानंतर मयुरीने नवी मुंबईच्या Dr. D.Y. Patil Dental College and हॉस्पिटलमधून BDS पदवी पूर्ण केली. मालिका विश्वात आपल्या स्मितहास्याच्या आणि अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री मयुरी देशमुखने फार कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं. झी मराठी वाहिनीवरील khulta kali khulena या मालिकेतील मयुरीने पहिल्यांदा छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. तिने या मालिकेत साकारलेल्या भूमिकेला प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली होती. त्यानंतर मयुरीने अभिनयाच्या क्षेत्रात चांगलंच बस्तान बसवलं. सिनेमा, नाटक या क्षेत्रामध्ये तिची यशस्वी घोडदौड सुरू होती. करिअरचा चढता आलेख, मिळणारं यश, त्यानंतर खाजगी आयुष्यात रमलेली मयुरी असं सारं काही दृष्ट लागण्यासारखंच होतं. मयुरीच्या या आनंदाला असंच ग्रहण लागलं आणि एका वादळात ती अडकली, ज्याच्यामुळे तिचं पुरतं आयुष्य बदलून गेलं. तिच्या पतीने अभिनेता Aashutosh Bhakre याने जुलै 2020मध्ये नैराश्याच्या भरात आत्महत्या केल्याची दुःखद घटना घडली. या प्रसंगातून घरच्यांच्या आणि मित्रमैत्रिणींच्या मदतीने मयुरी सावरली. आशुतोष यांच्या अकाली जाण्याचं दुःख पचवून मयुरी पुन्हा खंबीरपणे उभी राहिली आणि तिने पुन्हा अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. khulta kali khulena या मालिकेमुळे पेशाने डेंटिस्ट असलेली मयुरी अभिनेत्री म्हणून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली. त्या अगोदर मयुरी चित्रपट आणि नाटकांमधून आपलं नशीब आजमावू पाहत होती. Prakash Baba Amte या चित्रपटात मयुरी एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसली. मराठी चित्रपटसृष्टीत प्रसिद्धी मिळवल्यानंतर तिने Aashutosh भाकरेसोबत लग्नाची गाठ बांधली. मात्र 2 वर्षापूर्वी आशुतोषचं निधन झालं. आशुतोषच्या मृत्यूनंतर मयुरी एकाकी जीवन जगू लागली. यावेळी ती डिप्रेशनमध्ये देखील गेली. स्वतःला सावरत पुन्हा नव्या उमेदीने तिने हिंदी मालिकासृष्टीत पदार्पण केलं. Imlie मालिकेतून मयुरीची हिंदी सृष्टीत चांगली प्रसिद्धी मिळू लागली. दरम्यान एक विरंगुळा म्हणून मयुरी परदेशात ट्रिप एन्जॉय करताना दिसली. त्यावेळी अनेकांनी तिच्यावर सडकून टीका केली. नवऱ्याचं निधन होऊन वर्षही झालं नाही तरी मयुरी फिरते, मौज मजा करते अशा टीकेला तिला सामोरं जावं लागलं. मात्र जी महिला विधवा आहे तिने तिचं आयुष्य सुखानं घालवू नये का, की त्याच दुःखात तिने वाहवत राहावं, असं म्हणत तिच्या बाजूने नेटकऱ्यांनी बोलण्यास सुरुवात केली. या टीकाकारांना मयुरीने देखील सडेतोड उत्तर दिलं. नुकतंच मयुरी आणि अभिज्ञा भावे फिरायला गेल्या होत्या. यावेळीही तिला अशा टीकेचा सामना करावा लागला. हा सारासार विचार करून मयुरीने लिहिलेली पोस्ट चर्चेत आली. मयुरी म्हणते की कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःला सावरणाऱ्या स्त्रीपेक्षा काहीही धोकादायक असू शकत नाही.
त्यांनी तिला सोडलेल्या घाणीतून जर ती वर येऊ शकते तर ती कुठल्याच गोष्टीला घाबरू शकत नाही. ती तुमच्या अनादराशी जुळवून घेऊ शकते. त्यामुळे सावध राहा. मयुरीचं हे म्हणणं अनेकांनी समर्पक असल्याचं म्हटलंय. टीकाकार टीका करतच असतात. त्यातून स्वतःला कसं सावरायचं हे मयुरी करायला शिकली आहे. तुम्ही कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी मी त्यातूनही नक्की सावरेल. त्यामुळे सावध राहा असा सूचक इशारा तिने टीकाकारांना दिला. आशुतोषला गमावल्यानंतर मी खूप रडले असं एका मुलाखतीत तिनं म्हटलं होतं. त्यातून सावरण्याचं बळ मला मिळालं आहे. त्यामुळे कोणी कितीही वैचारिक चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही. अशा गोष्टी हाताळायला मी शिकले आहे असं तिला यातून सुचवायचं आहे. पतीच्या जाण्याच्या धक्क्यातून अभिनेत्री मयुरी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत पुन्हा जोमानं उभं राहण्याचा प्रयत्न करते. आता तिचा नवा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे चाहते तिच्या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. मयुरीच्या या चित्रपटाचं नाव lagna kallol असं आहे. सिद्धार्थ आणि भूषण प्रधान दोघेही मुंडावळ्या घालून वरमाला घेऊन सज्ज आहेत. मात्र दोघांपैकी कोण मयुरीच्या गळ्यात ही वरमाला घालणार हे अद्याप गुपित आहे. दरम्यान मयुरीने लिहिलेलं डिअर आजो हे नाटक लवकरच विविध प्लॅटफॉर्मवर पाहण्याची संधी प्रेक्षकांना उपलब्ध होणार आहे. 3 वर्षांपूर्वी मयुरीने हे नाटक लिहिलं होतं. या नाटकात भारतातील आजोबा आणि अमेरिकेत वाढलेली नात यांच्यातील नातेसंबंधावर भाष्य केलं आहे. लेखक मयुरी देशमुखने लिहिलेलं हे पहिलंच व्यावसायिक नाटक होतं. परंतु त्यामध्ये तिने अतिशय संयतपणे आणि तिच्या परिपक्व विचारांचं दर्शन घडवलं आहे. या नाटकाने व्यावसायिक रंगभूमीवर चांगलं यश मिळवलं होतं. या नाटकामध्ये मयुरी आणि संजय मोने यांनी काम केलं होतं. मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं असल्याचं मयुरी सांगत बऱ्याच गोष्टी करते. मानसिक आजार असो किंवा नसो तरीही त्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आत्ताचं जग खूप स्पर्धेचं झालंय. नातेसंबंधात गुरफटलेलं आहे. कोणत्याही गोष्टींनी मन लगेच उत्तेजित होतं. मनावर दडपण येतं. आपला मेंदू सारखा कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा विचार करत राहतोय. आजूबाजूला बऱ्याच गोष्टी घडत असतात. त्याचा परिणाम मनावर आणि मेंदूवर होत असतो. दिवसातून 4 वेळा आपण यूट्यूब बघू शकतो. अगदी रात्री झोपताना देखील सिनेमा बघतो. आधी हे नव्हतं. खाण्यामध्ये इतक्या गोष्टी आल्या आहेत. अगदी 2 मिनिटात मॅगी होते तर काही मिनिटात स्विगी, झोमॅटोवरून सहज जेवण उपलब्ध होतं. या सगळ्याच गोष्टी तुमच्या मेंदू आणि मनावर कळत नकळत परिणाम करत असतात असं मयुरी सांगते. यावर उपाय म्हणून ती सांगते की चांगलं कॉन्टेंट पाहणं, योगा, जिम, चांगलं वाचन, मेडिटेशन, प्राणायाम, नाही बोलायला शिकणं, नको त्या लोकांना नकार द्यायला शिकणं, ज्या लोकांकडून नकारात्मक विचार मिळतात त्यांना टाळणं, अशा गोष्टी जर केल्या आपण स्वतःच्या मेंदूवर नियंत्रण ठेवू शकतो. Mayuri Deshmukh हिचा 20 जानेवारी 2016 रोजी Aashutosh भाकरेशी विवाह झाला होता. आशुतोषने इचार ठरला पक्का आणि भाकर या 2 चित्रपटांमध्ये काम केलं होतं.
मयुरीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने Imlie या मालिकेत साकारलेली मालिनी ही भूमिका बरीच गाजली. आता तिच्या आगामी चित्रपटाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहेत. Mayuri Deshmukh मराठीसोबतच आता हिंदीतही चांगली रुळली. स्टार प्लसवरून प्रसारित होणाऱ्या Imlie मालिकेत तिच्या कामाचं कौतुक होतंय. तिच्या अभिनयाचं होणाऱ्या कौतुकामुळे मयुरीने स्वतःला चांगलं सावरलं आहे. गेलं 2020 वर्ष माझ्यासाठी, माझ्या घरातील प्रत्येकासाठी अतिशय कठीण होतं. आशुतोष आमच्यापासून कायमचा हिरावला गेला. त्याचं जाण्याचं दुःख आभाळ कोसळल्यासारखंच होतं. परंतु यातून बाहेर येणंही तितकंच गरजेचं होतं. माझ्या कुटुंबातील सर्वांनी, माझ्या मित्रमैत्रिणींनी या दुःखातून मला बाहेर पडायला मदत केली आणि मी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मयुरी पुढे म्हणते, माझे आजही आशुतोषवर मनापासून प्रेम आहे. आजही तो माझ्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्या प्रेमासोबत मी एकटी राहू शकते. आशुतोष त्याच्या भाचीच्या खूप जवळ होता. त्या दोघांमध्ये खूप अटॅचमेंट होती. आशुतोषला लहान मुलं खूप आवडायची. त्यामुळेच आता तो गेल्यानंतर मी मूल दत्तक घेण्याचा विचार करत आहे. अनेकदा मला दुसरं लग्न करण्याबाबत अडून अडून विचारलं जातं, परंतु मुलांसाठी दुसरं लग्न करण्याची काय आवश्यकता आहे, असा प्रश्न मयुरीने यावेळी विचारला. आशुतोषच्या अचानक जाण्याच्या धक्क्यातून मयुरी सावरली असून आयुष्याकडे सकारात्मकरित्या बघत ती जगत आहे. मयुरी देशमुखला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.